आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. या अभिनेत्रीने पहिल्या चित्रपटात एवढं यश मिळवलं की आजही तिचं नाव या चित्रपटासाठी काढलं जातं. पहिल्या चित्रपटात यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या या अभिनेत्रीनं पुढच्याच वर्षी लग्न केलं. मात्र हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. वर्षभरातच तिचा घटस्फोट झाला. तिचा पहिला पती देखील कलाकार होता. त्यावेळी ती एका मालिकेत काम करत होती. मालिकेत काम करत असताना सेटवरील मालिकेच्या हिरोच्या ती प्रेमात पडली आणि मग पुढे जाऊन या दोघांनी लग्न केलं. घटस्फोट झाल्यानंतर तिने कधी त्याच्यावर वाच्यता केली नव्हती, पण आता घटस्फोटाच्या 25 वर्षानंतर ती या प्रकरणावर मनमोकळेपणाने बोलली आहे. तिनं सांगितलं की मी खूप लहान होते. साधारण 22-23 वर्षाची असताना माझं लग्न झालं. त्या काळात परिस्थिती वेगळी होती. महिलांना लग्न करायचं आहे किंवा नाही याबद्दल फारसा अधिकार नव्हता. त्यामुळे ते नातं लवकर संपलं आणि ते चांगल्या प्रकारे संपलं. आम्ही दोघंही आनंदी होतो कारण ते महत्त्वाचं होतं. आम्ही आनंदानं पुढे गेलो आणि तेच खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. ही अभिनेत्री आहे बिनधास्त फेम gautami gadgil. गौतमी 1999मध्ये बिनधास्त चित्रपटातून घराघरात लोकप्रिय झाली. त्यानंतर तिनं घर एक मंदिर या मालिकेत काम करायला सुरुवात केली. याच दरम्यान तिचा पहिला पती मधुर श्रॉफसोबत 2000मध्ये तिचा घटस्फोट झाला. मधुर हे आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते छायाचित्रकार आहेत. त्यानंतर ती याच मालिकेच्या सेटवर लोकप्रिय अभिनेता ram kapoorच्या प्रेमात पडली. आज ते हॅपीली मॅरिड आहेत. 2003मध्ये त्यांनी लग्न केलं. सध्या गौतमी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, कारण अजय देवगण रकुलप्रीतचा चित्रपट दे दे प्यार दे 2 या चित्रपटामध्ये ती आर माधवनच्या पत्नीची भूमिका साकारते आणि रकुलप्रीतच्या आईची भूमिका साकारत आहे. तर मग गौतमीचा दे दे प्यार दे 2 हा चित्रपट तुम्ही पाहणार का, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.